तर मुंबईच्या चर्चगेट परिसरामध्ये झाड कोसळलंय. मंत्रालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती हे झाड कोसळलेलं आहे. सुदैवानं कोणती जीवितहानी झालेली नाही. महापालिकेकडून झाड हटवण्याचं काम हे सध्या सुरू करण्यात आले. सड झाड पडलेल्या ठिकाणाहून आढावा आमचे प्रतिनिधी गणेश कवडेंनी घेतला. पाहुयात सद्य परिस्थिती.
रात्रीपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे आहे ते कुठेतरी आता झाड देखील आहे ते पडलेलं पाहायला मिळत आहे. चर्चगेट पासून मंत्रालयाच्या दिशेने जाणारा हा रोड आहे आणि या रोडवर हे झाड आहे ते कोसळलेलं पाहायला मिळत आहे. आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आहे ते झाड बाजूला करण्याचं काम सध्या सुरू झालेलं पाहायला मिळतंय, कारण की रात्रभर हा मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी आहे ते झाडांची पडझड होताना पाहायला मिळते. आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आहे हे झाड बाजूला करण्याचं काम आहे ते सध्या सुरू झालेलं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह गणेश कवडे, Saam T V Marathi, Mumbai.